गेल्या अनेक महिन्यांपासून कल्याण पूर्वेतील आरोग्य संकुलपासून तिसगावपर्यंत होणारा गावदेवी डीपी रस्ता कार्यान्वित होण्यासाठी शिवसेना नगरसेवक तथा कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड प्रयत्न करीत आहेत. मात्र विकास कामामध्ये काही लोकांकडून अडथळा निर्माण होत असून येथील रहिवासी यांना आपल्या संकुलपर्यंत जाण्याचा रस्ता तेथील नाल्यामधील पाईपकडून रस्ता बंद करण्यात आला आहे. स्वतः महेश गायकवाड यांनी देखील समस्या अनेकदा सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. आज कल्याण डोंबिवली आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशांनी सिटी इंजिनियर अनिता परदेशी ह्या अधिकाऱ्यांच्या समवेत निर्माण रस्तास्थळी अधिकाऱ्यांना लवकरात लवकर काही दिवसांमध्येच नागरिकांसाठी रस्ता काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यावेळेस शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. लवकरात लवकर नागरिकांच्या सुविधांसाठी रस्ता बनला नाही तर आपण रस्त्यावर बसून नागरिकांच्या सुविधांसाठी आंदोलन करून अशी अधिकाऱ्यांना तंबी दिली. यावेळी उपस्थित सिटी इंजिनियर यांनी गुरुवारपर्यंत आपण हा रस्ता करून घेतो असे सांगितले. यावेळी स्थानिक नागरिक, शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.